मित्रांनो, पोलिसांचं नुसतं नाव जरी काढलं तरी लोकांचे हातपाय थरथर कापायला लागतात आणि जर पोलीस समोर आले तर सर्वजण पळून जातात. पण एखादीच असा काही हिंमतवाला असतो की तो पोलिसांसमोर मोठ्या गर्वाने आणि छाती ठोकपणे उभा असतो. असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला आहे. मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये बघू शकताय की एका पोलीस ठाण्यासमोर एक मनुष्य ब्ल्यू कलरच्या शर्टमध्ये आपल्याला दिसतोय आणि त्याच्यासमोर एक कॉलर पकडतो आणि पोलिसाच्या कानात मारतो. मित्रांनो, एवढ्यात दुसरे पोलीसवाले तिथे धावून येतात आणि त्या माणसाला पकडण्याचा प्रयत्न करतात. हा माणूस एका हाताने एका पोलीसवाल्याला आणि दुसऱ्या हाताने दुसऱ्या पोलिसाची कंठीही पकडतो. एवढ्यात एक महिला कर्मचारीही त्या माणसावरती धावून येते. तो त्या महिलेलाही समजवण्याचा प्रयत्न करतो. ते पोलीसवाले त्याला मारण्याचा प्रयत्न करताय मित्रांनो, तरीही तो त्या पोलीसवाल्याची कॉलर आणि दुसऱ्या पोलिसाचीही कॉलर सोडत नाही आहे. त्या माणसाला एवढा राग आलेला आहे. पोलीस स्टेशनमधील अजून 5-6 पोलीस कर्मचारी त्या माणसावर धावून येतात, तरीही तो त्या पोलिसांचे कॉलर सोडत नाही आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ कुठला आहे आणि कशावरून हे भांडण झालेलं आहे हे काही सांगण्यात आलेलं नाही आहे, पण इंस्टाग्रामवर हा व्हिडिओ सोशल चांगलाच व्हायरल झालेला असून या व्हिडिओवरती भरभरून अशा प्रतिक्रियांचा वर्षाव होत आहे. एकाच जणाने म्हटलं आहे, पोलीसवाल्याचे कॉलर पकडणारा आयुष्यात पहिल्यांदाच बघितला. तर एका दुसऱ्या युजरनं म्हटलं आहे, या भावाला 21 तोफांची सलामी. तर एका तिसऱ्या युजरनं म्हटलं आहे, पोलिसाला त्यांच्यासारखाच खाक्या दाखवणारा जगात पहिल्यांदा बघितला आहे. मित्रांनो, आणखी एका युजरनं म्हटलं आहे की एवढे पोलीस कर्मचारी असूनसुद्धा त्या माणसाने इंचभरही मागे न सरकता त्यांची कॉलर पकडलेली आहे आणि पोलिसावरतीच हात उचलला आहे. याच्या हिमतीला सलाम करावा लागेल. मित्रांनो, अशा प्रतिक्रियांचा वर्षाव या व्हिडिओवरती होत आहे. आपले काही प्रतिक्रिया असतील तर आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा मित्रांनो. धन्यवाद.